श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं आणि विशेष करून सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा सेवा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं, परंतु दर महिन्याला आपल्याला ते शक्य झालं नाही तर किमान सोमवती अमावस्येला आपण आपल्या पूर्वजांची पूजा सेवा आवर्जून करावी, कारण या दिवशी आपले पितर हे मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी पितृदोष दूर होण्याकरता या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध हे केलं जातं. वैशाख अमावस्या तिथी ही सव्वीस मेला म्हणजेच आज सकाळी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती उद्या सत्तावीस मेला म्हणजेच मंगळवारी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यामुळे ही वैशाख अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार जाणार आहे. अमावस्या तिथी ही जरी दोन दिवस असली तरी अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा आहे तर त्या आपल्याला आजच करायच्या असतात, तर त्या सोमवारी म्हणजेच आजच करायच्या आहे. ज्या घरामध्ये आज संध्याकाळी हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या ही तिथी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. कारण दिवाळीचं महालक्ष्मी पूजन जे आहे तर ते आपण अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे अमावस्या हा मा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो. जर तुमच्या घराची आर्थिक भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा दर टिकून राहत नसेल, आलेला पैसा हा या ना त्या कारणाने खर्च होत असेल तर म्हणजेच काय, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्या घरामध्ये स्थिर नाही. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तू वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी जी आहे तर ती अखंड स्वरूपात निवास करत नाही. आपल्या घरामध्ये सदा सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या कोणत्याही इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणे, वादविवाद, कलह, मतभेद असतील, मग ही भांडणे जी आहे तर ती नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल, कुटुंबा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत भांडणे होत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. तसेच आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना सतत नजर दोष लागत असेल किंवा आपल्या घरा घराला नजरबाधा केलेली असेल, काही इडापिडा आपल्या घरामध्ये असेल तर यासारखे दोष देखील या उपायाने दूर होत असतात. कापुराचे धार्मिक हे खूप मोठे महत्त्व आहे. कापुराचा धूर जो असतो तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र शुद्ध मानला जातो. यामुळे वातावरण हे शुद्ध होते. तसेच असणारी जी काय नकारात्मक ऊर्जा आहे तर ही देखील या धुराने नष्ट होत असते आणि देवी देवता देखील प्रसन्न होतात. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही कमी होते आणि घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात स्थायी निवास करत असते. तसेच कापूर जाळल्याने पितरांना देखील शांती मिळत असते. जेव्हा आपण घरामध्ये हा उपाय करतो त्यावेळी आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते आणि त्या घरात त्या घरात कुठल्याही कुठलाही पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव हा राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी सोमवती अमावस्येला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होईल आणि घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी साडेपाच वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर मग तुम्ही घरीच असाल तर तुम्ही हा उपाय सया सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि म्हणूनच या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला अधिक पटीने लाभ जो आहे तर तो मिळत असतो. परंतु जर तुम्हाला नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण संपूर्ण रात्रभर ही अमावस्या तिथी असणार आहे.
आणि आपल्याला हा उपाय देखील अमावस्येच्या काळामध्येच करायचा आहे की जेणेकरून या उपायांचा लाभ आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. हा उपाय सायंकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, वातावरण अगदी प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे. घरात मुख्य दरवाजा हा न खिडक्या उघड्या ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूर जाळायचं मातीचं भांडं असेल तर अवश्य मातीचंच भांडं घ्या, नसेल तर मग हरकत नाही, तुम्ही तांब तांब्याचं तामण घेतलं तरी देखील चालणार आहे. तुमच्याकडे जर कापूर जाळण्यासाठी भांडं नसेल असं तरी मग सुद्धा तुम्ही एखादं दुसरं भांडं घेतलं तरी देखील चालेल. आता या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे ता अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे. त्यानंतरच तुम्हाला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे. तुम्हाला शुद्ध तुपामध्ये ह्या कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या भिजवून घ्यायच्या आहे. यानंतर या वड्या देखील तुम्हाला त्या तांदूळावरती ठेवायच्या आहे. यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला कापुरासोबत तीन फूल असलेला अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. तीन हिरवी वेलची जी आहे तर ती देखील घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक तेजपान जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते घ्यायचे आहे. पिवळी मोहरी नसेल मग तुम्ही काळी मोहरी घेऊ घेतली तरी देखील चालणार आहे. यानंतर या दोन्ही वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. खास करून तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असतील, लहान मुलं असतील तर लहान मुलांवरून उतरून घ्यायचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती नो नोकरी व्यवसाय करत असेल तिच्यावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा या वस्तू सात वेळा आपल्याला उतरून घ्यायच्या आहे. फक्त एकदाच एक चिमूटभर मोहरी आणि काळे तीळ जे आहे तर तेच तुम्हाला घ्यायचे आहे आणि प्रत्येकांसाठी वेगवेगळे घेण्याची तीळ आणि मोहरी काहीही गरज नाही. ही एकदा घेतलेली तीच तुम्ही प्रत्येकांवरनं ओवाळून घेऊ शकता. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही जे काय भांडं घेतलेलं आहे, काय भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं काही वेळाने तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला फिरवायचा आहे, टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचा नाही. यानंतर ही प्लेट आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा घेऊन जायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती बरोबर मधोमध तुम्हाला काही वेळासाठी ही प्लेट, हे भांड जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तिथून ती प्लेट तुम्हाला परत उचलून आपल्या देवघरासमोर आणायची आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू शांत होत नाही तोपर्यंत तशीच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हे भांडं प्लेट जे आहे तर ती ठेवायची आहे. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा स्वामी महाराजांचा मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाच्या मुळापाशी हे पाणी ह्या वस्तू निर्माल्य म्हणून टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कापुराचा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी सोमवती अमावस्येला करायचा आहे. उपाय अगदी अत्यंत अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडताना जाणवतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे तर ते भांडणामध्ये होत असेल, सुखी संसारामध्ये काही अडचणी अडथळे दुःख येत असतील तर आजच्या दिवशी नव तुम्हाला नवरा आणि बायकोने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा अभिषेक जो आहे तर तो देवाधिदेव महादेवांवरती तुम्हाला करायचा आहे. यानंतर परत एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुलं, काळे तीळ आवर्जून अर्पण करायचे आहे. तुमच्या सुखी संसारासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. सोमवती अमावस्या म्हणजेच या दिवशी भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा केली जाते आणि आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जर या दिवशी पती पत्नीने देवाधिदेव महादेवांची पूजा जर केली तर त्यांच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दुःख दूर होतील. तर तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर दर अमावस्येला आपल्या घरामध्ये एक उपाय केला जातो तो म्हणजे कर्पूर होम. तर आपल्याला आपल्या दिवशी आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पूर होम देखील करायचा आहे. घरामध्ये कर्पूर होम करणं अतिशय शुभ मानलं जातं. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. पाच भीमसेनी कापुराच्या वड्या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहे. देवघरासमोर आपण हा कर्पूर होम करणार आहोत, त्यामुळे देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर एक कापुराची वडी ही तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. परत एक दुसरी कापुराची वडी संपत आली की दुसरी लगेचच कापुराची वडी ठेवायची. असं करून तुम्हाला एक एक पाच किंवा सात कापुराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहे. यानंतर हा नारळ तुम्ही परत एखाद्या पिशवीमध्ये बांधून पुढच्या अमावस्येपर्यंत असाच ठेवून देऊ शकता आणि कर्पूर होम त्यावरती परत करू शकता. जर तुम्हाला नसेल करायचा तर मग तुम्ही तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित जरी केला तरी देखील चालणार आहे किंवा जमिनीमध्ये खड्डा खोदून तुम्ही दाबून टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून तुम्हाला आजच्या दिवशी हा कर्पूर होम करायचा आहे. यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही प्रभावी अशा सेवा देखील आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अकरा वेळा कालभैराष्ट कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे, एक वेळा अलगा सुक्तम पठण करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या अक्षराक्षर मंत्राचा जप तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे. एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र जप देखील करायचा आहे. ज्यामध्ये आजच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र म्हटला जातो त्या घरात कितीही अडचणी असतील त्या शंभर टक्के दूर होतात. काही प्रभावी सेवा आहे तर तुम्ही करू शकता. यापैकी तुम्हाला जरी एक सेवा जरी झाली तरी सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची देखील मनोभावे सेवा पूजा देखील करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये शक्य असेल तर सोळा वेळा श्री सुक्तम पठण करा, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करा, गायत्री मंत्र पठण करा. या मंत्रामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. आपल्या घरातील जी काय निगेटिव्हिटी आहे तर ती निघून जात असते. म्हणून अशा ठराविक तिथीला आपण ज्या काही सेवा करतो तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरल्या जातात. तर सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी ज्या जेवढ्या शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. आणि आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी दक्षिण दिशेला तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो आवर्जून आपल्या घरामध्ये आपण जिथे कुठे आपलं पाण्याचं भांडं ठेवतो तर तिथे तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. आणि दिवा लाव लावल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तर चला, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.